जळगाव महापालिका निवडणुकीमध्ये सध्या एका ऑडिओ क्लिपनं खळबळ उडवून दिली आहे. भाजपला मतदान करा असं आवाहन करणारी एक संदेशात्मक ऑडिओ क्लिप सध्या जळगावात व्हायरल झाली आहे. मात्र आपण अशी कुठलीही क्लिप रेकॉर्ड केलेली नाहीये असं खडसेंचं म्हणणं आहे. ही ऑडिओ क्लिप ऐकून आपल्याला धक्का बसलाय. भविष्यात अशाच ऑडिओ क्लिप्स बनवून फसवण्याचा प्रयत्न होईल अशी भीती खडसेंनी व्यक्त केली आहे. या क्लिप संदर्भात एकनाथ खडसे यांनी पोलिसांमध्ये तक्रारही दाखल केली आहे. तर व्हायरल झालेली ही ऑडिओ क्लिपमध्ये नक्की काय म्हटलंय ऐकूया.
नमस्कार, मी एकनाथराव खडसे. गेल्या तीस वर्षात या महापालिकेची झालेली दुर्दशा, शहराचे झालेली दुर्दशा व झालेले प्रचंड घोटाळे याची सर्व जाणीव आपल्याला आहे. यावेळेस या महापालिकेमध्ये परिवर्तन करायचे आहे. आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या कमळ या निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करून विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या संदर्भात आणखी काय बोलण्यासाठी, खुलासा करण्यासाठी सध्या एकनाथ खडसे सर आपल्या बरोबर आहेत. खडसेजी, अगदी हुबेहूब तुमचा आवाज या ऑडिओ क्लिपमध्ये वाटतोय, मात्र आपण सांगता ही ऑडिओ क्लिप आपल्या आवाजातली नाहीये. काय नेमकं हे सगळं प्रकरण आहे?
काय ते कोणीतरी हे बनावट क्लिप तयार केलेली आहे, हा माझा आवाज नाही आहे. आणि जळगाव शहरामध्ये खरं म्हणजे मी एक जवळपास आठ दिवस झाले प्रचारामध्ये सहभागी आहे. चोवीस सभा माझ्या जळगाव शहरामध्ये झालेल्या आहे. असं असताना अशा स्वरूपाची करायची कोणाला काय गरज आहे माझ्या लक्षात आलेलं नाही. परंतु जळगाव शहरामध्ये यापूर्वी सुद्धा तेथील स्थानिक आमदारांचं बनावट लेटर हेड करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न झाला.
होय.
त्याआधी साडेनऊ कोटीचे आणि दहा लाखाचा एक बनावट चेक तयार करून तो बँकेमध्ये वटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. म्हणजे काहीतरी रॅकेट या ठिकाणी माझं राजकीय जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी कार्यरत आहे असं वाटतं. आता या ठिकाणी तर मी गेले अनेक वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे.
हम्म
भारतीय जनता पार्टीच्या चोवीस सभा मी या ठिकाणी घेतल्या आहे. भाजपला मतदान करावं असं आवाहन सातत्याने मी केलं आहे. जर असं पक्षाने आदेश दिला असता तर रेकॉर्डिंगही करून दिलं असतं. म्हणजे एका बाजूला कुणीतरी याच्या मागे असा व्यक्ती आहे की ज्याला नाथाभाऊ मतदानासाठी चालतो, पण प्रत्यक्ष त्याला तो इकडे राजकारणामध्ये नसतो, नवा आहे. म्हणजे नाथाभाऊच्या नावानं मतं मागले पाहिजेत, नाथाभाऊच्या नावानं मिळणारे मतं यांना हवे आहेत, परंतु अप्रत्यक्ष नाथाभाऊला बदनाम करणं हे दुसऱ्या बाजूने सुरू आहे असं एकंदरीत चित्र आहे. म्हणून यामध्ये मी पोलीसमध्ये कंप्लेंट करतोय.
खडसेजी, आत्ता आपण म्हटलात, मात्र या सगळ्यामध्ये तुम्हाला कोणाकडे रोख दाखवायचा आहे, कोणावर रोख आहे तुमचा?
पोलीस तपास करतील. त्यांनी तीन घटना लागोपाठ घडलेल्या आहेत.
हं.
बनावट चेकचंही प्रकरण आहे, बनावट लेटर हेड वापरला त्याचंही आहे आणि आता बनावट क्लिपचंही आहे. म्हणजे हेतू पुरस्सर जाणीवपूर्वक कुणीतरी याच्या पाठीशी आहे.
हं.
तर पोलिसांकडे याबाबत आधीही तक्रार केलेली आहे त्या बनावट चेकच्या संदर्भामध्ये. दुसरी केस आहे ती लेटर हेडच्या आणि तिसरी आता आज दाखल करतोय. पोलीसही काही फार त्याची दखल घेत नाही, कारण मी एवढे मागे लागून शेवटी हायकोर्टाकडनं मला आदेश लागले, न्यायालयामध्ये जाऊन एकशे छप्पन तीन खाली गुन्हे नोंद करावे लागले. म्हणजे पोलिसांच्यावर हे काहीतरी प्रेशर दिसत आहे आणि पोलीस याच्यामध्ये जवळपास तीन महिने झाले आधीच्याही प्रकरणांमध्ये अजिबात चौकशी करत नाही असं चित्र आहे.
हं. हं. म्हणजे एकंदरीतच पोलीस सुद्धा मदत करत नाहीयेत असं तुमचं म्हणणं आहे?
हो, बिलकुल बिलकुल, पोलीस याच्यामध्ये हलगर्जी करतात असा आरोप आहे माझा.
बरं, पण या क्लिपबाबत जर बोलायचं झालं तर यापूर्वी आपण अनेकदा प्रचारांमध्ये सहभाग घेतला होता, तर ही एखादी जुनी क्लिप तर नसावी?
नाही, जुनी कशाला असणार आहे? महापालिकेच्या संदर्भामधली निवडणूक आताच आहे, जुनी असण्याची शक्यता नाही.
हं.
काही करायची गरज नाही ना. मी स्वतःच आवाहन करतो, माझ्या स्वतः सभा सुरू आहे, मी पक्षाचा एकनिष्ठ माणूस आहे, तर असं करण्याचं काही कारणच नाही खरं म्हणजे.
ठीक आहे. झी चोवीस तास बरोबर बोललात, ही प्रतिक्रिया दिली, आपली भूमिका आपण इथे मांडलीत त्याबद्दल धन्यवाद. एकनाथ खडसे आपल्या बरोबर होते आणि काय नेमकी ऑडिओ क्लिप आहे आपण पुन्हा एकदा ऐकूया.
नमस्कार, मी एकनाथराव खडसे. गेल्या तीस वर्षात या महापालिकेची झालेली दुर्दशा, शहराचे झालेली दुर्दशा व झालेले प्रचंड घोटाळे याची सर्व जाणीव आपल्याला आहे. यावेळेस या महापालिकेमध्ये परिवर्तन करायचे आहे. आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या कमळ या निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करून विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.